असल्यासारखं वाटायला लागलं आहे का ना? मग ही दुरी कमी झाल्या पाहिजे. आताच्या संस्थेचे सेक्रेटरी सन्माननीय बाबा आपल्याला मार्गदर्शन करून गेले. त्याचबरोबर आमचे मित्रबंधू सन्माननीय मुकुंद मोरे यांचा आज कविता प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने आमच्या भगिनी सन्माननीय ममताताई सिंधुताई सपकाळ, आमचे मार्गदर्शक माजी प्राचार्य शिवाजीराव देशमुख सर, विश्वासराव देशमुख सर, त्याचबरोबर केदारी सर आणि उपस्थित असणारे सर्वच अष्टपैलू ग्रुपचे मुकुंदचे क्लासमेट सगळे, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य सन्माननीय इंगळे सर, प्राध्यापक पवार सर, सर्वच मला गुरुस्थानी आहेत, कारण या कॉलेजचा मी विद्यार्थी आहे. तुम्ही जसं पहिलं बसायचा पुढं, म्हणजे तुम्ही जसं आता बसताय तसं पूर्वी आम्ही तसं पुढं बसायचो. आणि चांगले चांगले लोक व्याख्यान वगैरे काही असले ना, आमचं मात्र तिथं वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. एखादं म्हटलं का नाही हे असं असू शकतं, ते तसं बोल, कारण ज्या काही सक्सेस गोष्टी असतात त्या लगेच विद्यार्थ्यांना पटत नाहीत. हे असं कुठं असतं का, ही भावना राहते. म्हणजे मुकुंदी कविता लिहिली तर आम्ही त्याचं विडंबन करायला पहिलं पुढं असायचं. समजा मुकुंद लिहायचा, एन एस एसची करिता सेवा मनी ठेवून भावनी स्वार्थी, इंगळे सरांनी त्यातून घडविला विद्यार्थी. आम्ही म्हणायचो एन एस एसची करिता सेवा मनी ठेवून भाव स्वार्थी, त्याला वाईट वाटावं म्हणून इंगळे सरांनी त्यातून बिघडवला विद्यार्थी. मग आम्हाला मारायचा, तर म्हणायचो राजांची तू गीत संग्रह तयार केलेला आहे, गाणी म्हणायचं, आम्हाला पाठीमाग कोरस लागायचा. आमचे शिवाजीराव असतील, प्रकाश कळसकर असतील, आमचं मोहन असेल, ही सगळी आहेत ना आम्ही कोरस म्हणून पाठीमागं मुकुंदच्या, आणि त्याला वाईट वाटावं म्हणून काहीतरी ताई काय आम्ही वेगळं करायचो, पण वेगळं केलेली सुद्धा कला निर्माण होते. हे रामभाऊ जगतापचं ज्वलंत उदाहरण. मी माझं कौतुक या ठिकाणी आज करणार नाही. उसा डोंगा परी रसाळ डोंगा काय भोंडाशी वरली रंगा, वाकडा तिकडा दिसणारा गडी आज कित्येक पुस्तक साहित्य लिहितोय. आणि हे साहित्य असंच होत नाही, त्याला खूप वाचन करावं लागतं, ऐकावं लागतं. जो ऐकतो तो बोलू शकतो. असंच आम्ही थोडं थोडं ऐकून ऐकून आम्हाला पण बोलता यायला लागलं. बाळांनो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, हा मुकुंद मधोजी कॉलेजचा एक हिरा आहे. आयुष्याच्या वाटेत आपण प्रवाह बदलत राहतात, आपण वेगवेगळ्या ठिकाणी काम करत राहतो आणि मग त्या प्रवाहामध्ये आपण नेमकं कुठं जावं, आपला उदय कुठं, आपला अंत, अंत, अंत काय, ह्याची पण आपल्याला जीवन जगत असताना निश्चितपणे माहिती पाहिजे. ताई, तुम्ही इथं आलेला आहात तर मुकुंदनी आम्ही एन एस एसच्या कॅम्पची एक ज्योत राजगुरुनगरला आणायला गेलतो. तिथून येताना माई आम्हाला म्हटल्या की तुम्ही कुंभारवळणच्या आश्रमात या. सगळ्यांना आम्हाला नाश्ता केलं, जेवण केलं, तिथले विद्यार्थी बघितले, तिथली प्रार्थना बघितली, शिस्त बघितली की ज्याला कुणीच नाही त्याला माय आहे. असं मुकुंदच्या डोक्यात काय गेलं, मुकुंदने गाणं लिहिलं. तुला काहीतरी लिहावं लागतं, तुला लय येतं ना इंग्लिश सर म्हणजे लिहि. मुकुंदने लिहायला सुरुवात केली ती. आणि ते मला वाटतं शहाण्णव सत्त्याण्णवचं ते गीत माईंवर लिहिलेलं, सिंधुताईंवर लिहिलेलं गीत मला दोन वेळ त्याच्या आठवतात. माय तुझी ग व्यथा ऐकुनी अंतर्मुख होतो, तू साहिलेल्या वेदनांचे गीता मी गातो, हिम्मत होती तुझ्यात मोठी, अनाथांना धरलेस पोटी, ममतेचा तू झालीस सिंधू. ममता म्हणजे आमची ममताच आहे, ममतेच अशा कितीतरी ममता, हजारो ममतांची आई, अनाथांची आई ती आमची सिंधुताई. ममतेचा तू झालीस सिंधू, आम्ही तुला वंदितो, ओ आम्ही तुला वंदितो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो. अशा पद्धतीने मुकुंद त्या काळात लिहिलेलं गाणं अजून पाठ आहे. इथं येऊन मला बोलायचं म्हणून मी पाठ केलं नाही बरं का. मला कधी एनी टाइम म्हणायला लावलं की मी म्हणतो, आमचा दयाळू ग मायाळू ग फलटणचा मालोजी राजा, त्याच्या नावाचा ग नावाचं लय गाजा वाजा. आम्ही कोरस मानतो. अरे म्हणून कशाला आम्हाला जागा होतो असं मुकुंद लिहायचा. बरंच काय त्या वेळेस साहित्य त्यांनी निर्माण केलं. अजून माळजाई, जैन पंथाची फलटण, अशा पद्धतीने खूप खूप साहित्य काय लिहिलेलं आहे त्यांनी. मनाचा मोठा होता, गुणांचा दाता होता, मालोजी नाव त्यांचं, फलटणचा राजा होता. परत मुकुंद तू लिहिलं, माझ्या राजाचं गुणगान किती किती मी गावावं, साऱ्या देशात गाजवलं माझ्या फलटणचं नाव. असा जाणकार नेता नाही कसला अभिमान, देश कल्याणासाठी केलं जीवनाचं रान, फुले शाहू आंबेडकर पूजनीय थोर, साऱ्या देशात गाजवलं माझ्या फलटणचं नाव. अशा पद्धतीने स्वतःचं नाव, गावाचं नाव, फलटणचं नाव, महाविद्यालयाचं नाव, प्राध्यापकांचं नाव, स्वतःचं नाव आपल्या कलेच्या माध्यमातून मोठं होत असतो. आणि हे करत असताना आम्ही मात्र तोडफोड करायचो. अनेक गी गीतं मुकुंदनी लिहिली, काय प्रेमगीतं सुद्धा आम्हाला वाटायचं ही बहुतेक एकतर्फी प्रेमामुळे लिहितंय का काय, पण ते कलेचा बाज असतो. आज सजनी तुझी लोचनी दोन डोळ्यांच्या भिंगामधून, रोज पाहतेस चोरून चोरून, दिल घायाळ माझ करून, जीवा हुरहुर कालावली ग आज सजनी. आम्ही म्हणायचो सजनी दाखवली.
तो म्हणायचा लगा असला मी भाजलेला वाकडा तिकडा, कोण मला सजनी मिळणार. पण एक ते कलाकृती ही तुमच्या अंतर आत्म्यात निर्माण झाली पाहिजे, ते साहित्य निर्माण होतं. आणि मी हे डायरेक्ट मुकुंदचं कौतुक करतोय म्हणजे बहुतेक तुम्हाला असं वाटेल आले रामभाऊ ही तिथल्यासारखं बोलाय बघताय का काय, पण मला फक्त असं वाटतं आज या निमित्ताने मुकुंदचं किती सांगावं आणि किती नाही, इतकं त्यांनी साहित्य लिहिलेलं आहे. उतारव्याचा कोंबडा, पुन्हा अंधश्रद्धेवरती गाणी खूप लिहिलेले, देवळा मोर वाजतोय ढोला ढिंपांग टिपांगर, दादा ढिंपांग टिपांगर, नव्या ढंगात हिच्या अंगात मसोबा घुमतोय र, आलं आरोळ देऊन वार नव्हता पदर तिच्या खांद्यावर, बायचं नाचणच लय बघाण्यार केली जमीन तिनं हावार, हलवाय अंग ढोलक्याला सांगते चल डोरा जोरात वाजवर, चल जोरात बाजावर, नव्या ढंगात हिच्या अंगात मसोबा घुमतोय. रामभाऊ सरांनी एक कविता लिहिली, वरच्या आळीच्या राम्यानं कोड विचारला हात जोडून, धरलं बायकोन हातरून पोरग फान फान तापान, इलाज सांगा भक्ता जोगा करा इडा पिडा दूर, करा इडा पिडा दूर, नव्या ढंगात हिच्या अंगात मसोबा घुमतोय. असं मुकुंदने नेलं आणि विश्वासराव देशमुखांनी त्यांच्यावर शाबासकीची थाप टाकली. मधुजी कॉलेजचं गॅदरिंग बंद झालेलं ह्या मैदानावरती आम्ही सक्सेस केलं. असे देशमुख सरांचं सुद्धा कौतुक करणं या निमित्ताने गरजेचं आहे. म्हणजे इथंच शिकले, इथलेच विद्यार्थी, इथंच सर झाले, इथंच प्राचार्य झाले आणि अजून पण प्रमुख पाहुणे म्हणून इथं येतात. एवढं काम करावं लागतं. त्या क्वालिटीचं व्हावं लागतं. ममताताई तुम्ही आला म्हणजे सार्थकच झाले या कार्यक्रमाचं, कारण माईंच्या आम्ही इनडायरेक्ट मानसपुत्र, तात्या डायरेक्ट पुत्र झालेला. तात्या तिथं गेला, तात्याने वळखला अभ्यास करण्या करायला एकमेव ठिकाण माईचं घर, खायला पियाचा पोटाचा प्रश्न मिटेल. राजोरी गावचा पोरगा प्राध्यापक तात्या रणदिवे प्राचार्य पण झाला बिचारा, पण माई आणि त्यांचा मृत्यू कोरोनाच्या काळात एक आठ दिवसाच्या फरकाने झाला माई लेकरांचा त्या. तर त्या तात्याची सुद्धा या निमित्ताने आठवण येते. खूप गुन्हे अष्टपैलू ग्रुप, इंगळे सरांसारखे प्राध्यापक लाभले, पवार सारखा पवार सरांसारखे मार्गदर्शक लाभले, म्हणून आम्ही घडलो. या ठिकाणी अधिक वेळ न घेता मुकुंद तुमच्या कार्यास आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजकडून मनापासून मनापर्यंत शुभेच्छा. आपल्या हातून अजून खूप साहित्य लिहिलं जावं. ही कविता तर काय मी वाचल्या नाहीत, माझ्यापर्यंत आलेच नाही. शिवाजीराव भोस, शिवाजीराव आमचा शिवा शिंदे इथलाच विद्यार्थी, त्याला वाटलं की बाबा माझ्या विद्यार्थ्याचा प्रकाशन सोहळा, त्याचा खर्च मी उचलतो, ती जबाबदारी त्यांनी उचलली. बाकीच्या पडद्यामागच्या गोष्टी प्रकाशनेने मी थोड्याफार उचलल्या. आम्हाला वाटलं की आमचा भाव पुढे गेला पाहिजे. मुकुंद आता तू मात्र बॅटिंग करायचीस, तुला बरंच काय करायचं, ज्याला कुणी काय येत नाही ना तिला मोठमोठे पुरस्कार घेऊन जाते, तुला सगळं येत असताना तू घरी बसलाय, ही योग्य नाही. बाहेर पडलं पाहिजे. ममता याची तुम्ही दखल घ्या.
देशमुख सर, पवार सर या निमित्तानं तुम्ही दखल घ्या. प्राचार्य सर, तुम्ही विद्यमान प्राचार्य आहात, तुमच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडतात. कॉलेजचं हे आता झालेलं नंदनवन, झालेला फरक आम्ही बघतोय, जाणवतोय. हे वीस नंबर हॉल ह्याच रोडवरती होता, तिथं चांगलं काम केलं. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणलं की इंगळे सर पुढं सगळं करायचं. त्या काळच्या अनेक गोष्टी आठवतात, पण माझं मी कौतुक करायला उभा नाही. मुकुंदनी जे केलंय, इथं जे निर्माण केलं, इथल्याच कॉलेजचा विद्यार्थी आणि इथल्याच कॉलेजचा विद्यार्थी म्हणून मला पण काय त्याच्याबद्दल चार गोष्टी सांगता आल्या. माझं जीवनाचं सार्थक झालं. निश्चितपणे आपण विद्यार्थी आहात, बाबांनी सांगितलंय विषयाचा आणि जीवनाचा काही संबंध नसतो, पण तो संबंध जोडावा लागतो, कुठं नाही कुठं फायद्याचा पडतो. ती थिटा कॉशी काय संबंध आहे तो का आपला जीवनात? असं वाटत उगाच आम्ही नापास करत होते दहावीला आम्हाला, आहे ना, वाटतं का नाही? पण जीवनात तो खरंच संबंध असतो. इंजिनिअरिंगला गेल्यानंतर आपली घरं कशी बांधली जातात काय त्याचा अनुभव येतो. आपण करू शकतो का सगळीच घराचा प्लॅन? तर करू शकत नाही. मग ज्या त्या कला, ज्या त्या गोष्टी, ज्या त्या विषयाची उपयोगी आहेत, म्हणून मुकुंद तुझं साहित्य समाजाला, देशाला निश्चितपणे फायद्याचंच आहे, कायम फायद्याचंच होतं, फायद्याचंच राहील. पुन्हा एकदा तुला मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.